Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात माहूर नगरी दुमदुमली. माहूर गडावर भाविकांची मांदियाळी, लाखो भाविकांनी घेतले भगवान दत्तप्रभूंचे दर्शन. दिनांक चार रोजी माहूर गडावरील श्री दत्तात्रय संस्थान येथे दत्त जयंतीनिमित्त भाविकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळाली. हातात निशान, मुखी दत्त दिगंबरा, देवा दत्ता दत्ताचा जयघोष या गजरात संपूर्ण माहूरगड दुमदुमून गेला. सभोवतालच्या जिल्ह्यांसह राज्यभरातून भाविकांनी दोन डिसेंबर पासूनच मोठ्या संख्येने हजेरी लावत दत्त जन्मोत्सव भक्तिरसात साजरा केला. दत्त जयंतीनिमित्त गडावरील दत्त शिखर संस्थान येथे भगवान श्री दत्तप्रभूंचा जन्म सोहळा भक्तिभावात संपन्न झाला. गडाचे महंत परमपूज्य श्री श्री मधुसूदन भारती महाराज यांच्या शुभ हस्ते दुपारी दोन वाजता अभिषेक, समाधी पूजन व जन्म सोहळा विधिवत पार पडला. हजारो दत्तभक्तांनी या पावन सोहळ्यास उपस्थिती लावली. आज गुरुवारी श्री दत्त जयंतीनिमित्त भाविकांच्या सोयीसाठी ग्रामसेवक संघटना, पंचायत समिती कर्मचारी, विविध सामाजिक संस्था व नागरिकांच्या वतीने मोफत महाप्रसादाचे अनेक स्टॉल उभारण्यात आले. स्वामी समर्थ अन्नछत्र येथेही हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. माहूरच्या साईनाथ महाराज मठ तसेच श्री आनंद दत्तधाम आश्रमात यंदाही पुरणपोळी व आमरस प्रसादाची परंपरा कायम ठेवत भाविकांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.